नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो उवज्झायाणं, नमो लोए सव्व साहूणं, एसो पंच नमोकारो सव्व पावपणासनो, मंगलाणं च सव्वेसिं पढमं हवै मंगलम्.
नवकार जप आणि रुग्णांना फळ वाटप करून लोणार येथे महावीर जयंती कार्यक्रमाला सुरुवात. जैन समुदायासाठी महावीर जयंती अत्यंत महत्त्वाची असते. हा दिवस ते जैन धर्माचे महान तीर्थकर यांचा जन्मदिवस म्हणून साजरा करतात. ते शुक्ल पक्षामध्ये चैत्र महिन्याच्या 13व्या दिवशी जन्मलेले होते. जैन धर्मातील महान तीर्थकराचा जन्मदिवस म्हणून महावीर जयंती साजरी केली जाते. आज लोणार येथे जैन शैली सोशल ग्रुपच्या वतीने ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ व वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून लोणारचे नायब तहसीलदार Parlikar madam, doctor Mapari, doctor Nagare, doctor Nikhil Agarwal, Prem Singhi, Satish Gelda, Pramod Rakh आदी मान्यवर उपस्थित होते. जैन शैली सोशल ग्रुपच्या वतीने नुकतेच गुढीपाडव्याच्या दिवशी गौरक्षा गोसेवा करण्यात आली होती. जैन शैली सोशल ग्रुपच्या श्वेता सिंगी, सुस्मिता राका, नंदा संचेती, प्रिया लुनिया, प्रीती संचेती, प्रज्ञा राका, सारिका रेदासानी, पूनम रुनवाल, ममता गेल्डा, श्रुती बोरा, नूतन बेदमुथा, सपना गेल्डा, शोभा राका, सीमा घेरवरा यांनी परिश्रम घेतले.